नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mi Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या दिनांक अकरा जून, तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो जे आहे आज दिनांक आहे दहा जून, तर आता जे आहे रात्रीचे आठ वाजलेले आहेत आणि आपल्याला जे आहे पुढील काही तासामध्येच म्हणजे मराठवाड्यामध्ये जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे आज मध्यरात्री तसेच पहाटे म्हणजे सकाळपर्यंत जे आहे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर त्यामध्ये जे आहे छत्रपती संभाजीनगरचा काही भाग तसेच अहमदनगरचा काही भाग, बीड, लोणार, पुष्यप तसेच माजलगाव, परभणी, हिंगोली, नांदेड, सेलू, परळी, केज, लातूर, उदगीर, पेठ, बार्शी, करमाळा, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर तसेच जे आपल्याला जत, तर या भागामध्ये जे आपल्याला आज मध्यरात्रीपासून म्हणजे पुढील काही तासामध्ये जे आहे पावसाला सुरुवात होणार आहे. तर आज मध्यरात्रीपासून तर सकाळपर्यंत जे आहे आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तसेच जे आहे सोलापूर सोलापूर तुळजापूर या जिल्ह्यामध्ये जे आहे पावसाचा जोर जास्त असणार आहे. तर या भागामध्ये आपल्याला अतिवृष्टीसारखा पाऊस जे आपल्याला आज म्हणजे पहाटेपर्यंत जे आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो जे आहे आज जसा काल मराठवाड्यामध्ये जे आहे सकाळपर्यंत पाऊस होता तसाच आजसुद्धा जे आपल्याला मध्यरात्री तसेच पहाटे म्हणजे सकाळपर्यंत जे आपल्याला पावसाची शक्यता आपल्याला या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. तसेच उद्या दिनांक आहे अकरा जून, तर उद्या आपल्याला जे आहे उद्या सकाळी सकाळच्याला जे आपल्याला सोलापूर जिल्ह्यामध्ये, तुळजापूर जिल्ह्यामध्ये आणि पेठ, लातूर जिल्ह्यामध्ये जे आहे अतिवृष्टी म्हणजे अतिवृष्टीची शक्यता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर या भागामध्ये आपल्याला जे आहे अतिवृष्टीसारखा पाऊस आपल्याला जे आहे अतिवृष्टीची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच बार्शी जिल्ह्यामध्ये बार्शीमध्ये सुद्धा आपल्याला जे आहे अतिवृष्टीची शक्यता पाहायला मिळेल आणि पंढरपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे उद्या स दुपारपर्यंत जे आहे आपल्याला दुपारपर्यंत कोकण भागामधील जे आहे जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला कोकण भागामधील जिल्ह्यामध्ये जे आहे मो मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि तसेच अहमदनगर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड तसेच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, नंदुरबार, मालेगाव या भागामध्ये आपला हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता राहील. मुंबई मुंबई जिल्ह्यामध्ये सुद्धा मुंबई आपलं मुंबईमध्ये सुद्धा जे आपल्याला पावसाची शक्यता कमीच राहणार आहे आणि पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा ही पावसाची शक्यता उद्याच्याला कमीच राहील. आणि तसेच कोकण भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. परंतु जे आहे उद्या दुपारपर्यंत म्हणजे उद्या सगळ्यात जास्त पावसाची शक्यता जे आपल्याला सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्याला अतिवृष्टी म्हणजे सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे अतिवृष्टीची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल, म्हणजे त्या भागामध्ये आपल्याला अतिवृष्टी होणार आहे सोलापूर, तुळजापूर, बार्शी आणि पंढरपूर या जिल्ह्यामध्ये या भागामध्ये. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तसेच लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्याला सकाळपासून ते म्हणजे रात्रीपर्यंत पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल.
सोलापूर जिल्ह्यामध्ये उद्याच्याला उद्याच्याला सकाळपासून ते रात्रीपर्यंत जे आपल्याला अतिवृष्टीची शक्यता आपल्याला जे आहे अतिवृष्टीची म्हणजे पाणीच पाणी होईल असा पाऊस जे आपल्याला उद्याच्याला सोलापूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी दिसत आहे. तसेच जे आहे मराठवाड्यामध्ये आपल्याला उद्या रात्रीच्या सुमारामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. बीड, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड. तसेच उद्याच्या आपला अहमदनगरचा जिल्हा जर पाहायचं म्हणलं आपल्या उद्याच्याला जे आहे अहमदनगरचा जे अहमदनगरमध्ये जे आपला सकाळच्याला आपला हलका ते रिमझिम पाऊस आपला सकाळी सकाळीच राहील. सकाळी सकाळीच आपल्याला जे आहे अहमदनगर जिल्ह्यामध्ये जे आपल्याला पाथर्डी पाथर्डी तसेच जामखेड, बीड, गेवराई, पैठण, माजलगाव, केज तर या भागामध्ये जे आपल्याला सकाळी सकाळीच हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता अहमदनगर जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळाला मिळणार आहे. तसेच उद्या जे आपलं बीड जिल्ह्याचं जर पाहायचं म्हणलं तर बीड जिल्ह्यामध्ये आपल्याला सकाळी सकाळी सकाळपासून ते दुपारपर्यंत जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला सका बीड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी दिसत आहे. आणि दुपारनंतर जे आहे बीड जिल्ह्यामधील पावसाची पावसाला जे आहे उघडीप राहणार आहे आणि रात्री सुमारामध्ये जे आहे पावसाची शक्यता आपल्याला बीड जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा पाहायला मिळेल. तसेच जे आपल्याला शेतकरी मित्रांनो लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आहे उद्याच्याला दिवसभर पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे सकाळपासून ते दुपारपर्यंत म्हणजे रात्रीपर्यंत जे आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये जोरदार म्हणजे अतिवृष्टीची शक्यता आपल्याला सोलापूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी उद्याच्याला दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तर शेतकरी मित्रांनो जे आहे हा पाऊस आपल्याला जे आहे नांदेड म्हणजे नांदेड जिल्ह्यापर्यंत, परभणी जिल्ह्यापर्यंतच राहील. तसेच इकडं छत्रपती जिल् छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यापर्यंत पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळणार आहे. तसेच अहमदनगर जिल्ह्यामध्ये जर पाहायचं तर म्हणलं अहमदनगर जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता अहमदनगर जिल्ह्यापर्यंत राहील. आणि विदर्भातील जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आहे सध्या पावसाची शक्यता आपल्याला कुठेही पाहायला मिळणार नाही. तर जे आहे हा पाऊस जे आहे मान्सूनपूर्व पाऊस आहे, अवकाळी पाऊस आहे, वादळी पाऊस वा अवकाळी पाऊस आहे. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो अजून मान्सूनचा पाऊस जे आहे आपला मान्सूनचा पाऊस अजून महाराष्ट्रामध्ये दाखल झाला नाही. तर शेतकरी मित्रांनो जे आहे सध्या विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला कुठेही सध्या पाऊस पाहायला मिळत नाही. तर विदर्भातील जे शेतकरी आहेत ते शेतकरी मित्रांनो सध्या जे आहे विदर्भामध्ये मान्सूनचा सध्या पाऊस आलेला नाही. त्यामुळे विदर्भामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायचं जर म्हणलं तर विदर्भामध्ये सतरा तारखेच्या नंतर पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. सतरा तारखेच्या नंतर आपल्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तोपर्यंत जे आहे बारा जूनपर्यंत जे आहे बारा बारा जूनपर्यंत त्या सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे अकरा आणि बारा जूनला. आणि शेतकरी मित्रांनो मराठवाड्यामधील जे जिल्हे आहे मराठवाड्यामध्ये आपल्याला जे आहे हा पाऊस मराठवाड्यामधील जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त आपल्याला पाहायला मिळेल. आणि कोकण भागामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता बारा बारा जूनला जे आहे कमी होईल. आणि पुणे आणि मुंबई, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता जी आहे पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे अकरा, बारा, तेरा, चौदा तारखेपर्यंत जे आहे आपल्याला अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, प लातूर आणि परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आपल्याला बारा म्हणजे चौदा जूनपर्यंत आपल्याला पाहायला मिळेल. आणि कोकण भागामध्ये जे आपल्याला बारा तारखेच्या नंतर पावसाचा जोर कमी होईल आणि मराठवाड्यामध्ये जे आपल्याला शक्यतो म्हणजे चौदा जूनपर्यंत जे आहे पाऊस पाहायला राहील आणि चौदा तारखेच्या नंतर म मराठवाड्यामध्ये जे पावसाचा जोर जे आहे कमी होईल. आणि परत पुन्हा एकदा सतरा तारखेच्या नंतर म्हणजे मान्सून मान्सूनचा पाऊस त्या ज्या ठिकाणी सतरा तारखेच्या नंतर पुन्हा जे आहे पावसाची पावसाचा जोर त्या ठिकाणी वाढणार आहे. सतरा तारखेच्या नंतर पुन्हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता आपल्याला ठिकाणी पाहायला मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो जे आहे आज रात्रीच्याला जे आपल्याला मराठवाड्यामधील जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये आपल्याला आज मध्यरात्रीपासून ते म्हणजे सकाळपर्यंत पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. सकाळपर्यंत पाऊस राहणार आहे आणि सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आपल्याला सोलापूर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल आणि बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता आज रा मध्यरात्रीच्या सुमारामध्ये पाहायला मिळू शकते. तसेच शेतकरी मित्रांनो जे आहे उद्याच्याला सोलापूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल ना मिळणार आहे सोलापूर, पंढरपूर आणि तुळजापूर या जिल्ह्यामध्ये. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये सध्या जे आहे सध्या जे आहे आपल्याला तुमच्या भागामध्ये पाऊस पडला की नाही खाली कमेंट करून नक्की सांगा आणि कोणत्या भागाचा तुम्हाला अंदाज जाणून घ्यायचा आहे, कोणत्या जिल्ह्या कोणत्या भागामध्ये तुम्हाला पाऊस पडणार की नाही हे अंदाज तुम्हाला जाणून घ्यायचा असेल खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो विदर्भातील जे शेतकरी आहे ते विदर्भातील शेतकऱ्यांनी सध्या जे आहे सध्या विदर्भामध्ये पावसाची शक्यता आपल्या ठिकाणी म्हणजे सतरा तारखेपर्यंत आपल्याला राहणार नाही. सोळा तारखेपर्यंत विदर्भामध्ये पाव पावसाची शक्यता आपल्याला कुठेही पाहायला मिळणार नाही. फक्त हा पाऊस जे आहे मराठवाड्यामध्ये तसेच पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्येच रा जास्त राहणार आहे आणि कोकण भागामध्ये या तीनच भागामध्ये आपल्याला जे आहे सध्या चौदा तारखेपर्यंत पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला सुद्धा. धन्यवाद.